नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांना बहिण. आलो शेवट बाजारला आलो, दोघं बी आलो. तुमची पूनम ताई दाजी गेलतो पट्टी करायला. पट्टी करून हे काय आता झालं बाजारात आलं इकडं. अहो आता तुम्हाला भावानं बहिण दाखवतो मी तुम्हाला.
ड्रेसिंग कराय आणलं तुमचा दाजी.
ड्रेसिंग करायला आणलं होतं. हा बघा भावानं बहिण, हो का सगळं लाल बडंग झालंय हो का, इकडं बी इकडं बी.
तर मी येऊ का?
काय येतो की मी बी आता बाजारला, इथं बसून काय करणार आहे का, बसू इथंच.
बाजार चला चला.
चला काय सांगायची भावानं बहिण, कडक झालेलं जे हे ना काय म्हणते त्याला, खपली धरलेलं बी काढलं म्हणून डॉक्टरनी, लय तकलीफ झाली. आणि बरं झालं ड्रेसिंग करायला आलं, थोडं जरा ओलत होतं टाक माहिती का. आय मला माहिती असतं बाबा ना बहिण, त्याच्यामुळं कसं आहे आज येणं गरजेचं होतं. डॉक्टर म्हणले बरं झालं आले, काय ओलं थोडं ओलं टाकावं झालं ना. आणि आता तुम्ही सांगा एक एक दिवस लेट करायचं म्हणलं कसं हो नेमकं मग. हा त्याच्यामुळं गर्दी आज गर्दी सोमवार, दुसरा सोमवार आहे, दुसरा सोमवार बाजार. पण काय बाजार हाट काहीच नव्हता राहिला, त्याच्यामुळं आहे ना म्हणलं थोडा बाजार घ्यावा. गर्दीच लय बाबा गाड्यांची. चला पोरीला कसं आहे केवढा नाही गोबी वीसला. कोथमीर केवढ्याला आहे? काय घ्यायची कोथमीर?
तेवढ्याला कोथिंबीर शेवळ कसं आहे? शाबू वीसच्या द्या की दोन.
आयला गर्दी भरपूर आहे बाबा, गर्दी भरपूर आहे. जरा आपल्या साईडला थांबावं लागणार आहे मला.
भाजी भेटून घ्या आता.
चला चला लय गर्दी आहे, भरपूर गर्दी. सुट्ट्याचा लय वाद आहे.
हा ना.
पुन्हा जरा सावका चल, मी जरा व्हाला गाडल्याने होतोय.
मी बी केलता तुम्हाला फोन, पण तुम्ही उचलला.
त्याने आपल्या इथं लय खाल्लं.
मी तर तीस मीच दिले, तुमचे पंधरा मीच दिले, आता पंधरा झाले.
अ लिंबा कशी आहे? हा, पंधराशे अर्धा.
आता काय नाही.
अ कोथमीर केवढा नाही? दहाला का? भाजी? अ वाला शेर कशी? वीस रुपये पाव शेर. इकडे बी आहे बाबा, इकडे
पंधराशे द्या की अर्धा. पंधराचा अर्धा, आपल्या पंधराशे अर्धा. हा, तीसची तीसची अर्धा.
किती ते
होय, तीसची दे ना.
देते म्हणतात का? वाला शेंग चांगली. खिडकी आहे तर काय दिसत का मला खिडकी आता?
खिडकी नाही ती, खिडकी अहो असू द्या व धरा हे.
वीसची नोट द्या माझ्या घरी बरोबर आहे की सुट. सव्वा किलो पन्नास.
चला सव्वा किलो पन्नास, सव्वा किलो पन्नास, सव्वा किलो पन्नास.
अजून द्या.
चला सव्वा किलो पन्नास, सव्वा किलो पन्नास, सव्वा किलो पन्नास. चला सव्वा किलो पन्नास, सव्वा किलो पन्नास. चला सव्वा किलो पन्नास, सव्वा किलो पन्नास, सव्वा किलो पन्नास, सव्वा किलो पन्नास. चला सव्वा किलो पन्नास. वडा देऊ का छोटा?
कुठं जायचं? हे तर केळं टाकते इथं
राहू दे हातातच ती तेरा शिंबाच्या.
असं होय. काय केळं घे ना बायको हातात. भरपूर बाजार भरलाय तसा, टायमिंग बाजारचा आहे ह्यो भरायचा. शेवगे शेंग आहे का बघ रे पूनम.
हा हा बरं आहे.
ए तांबाटे बघ ना इथं पूनम, हो इथं तांबाटे आहेत ना इथं.
कुठे कुठे? हो कशी आहे टमाटे?
वीस रुपये किलो
दोन किलो घेते, चटणी फेटणी कराय होत्या.
तांबाटे स्वस्त झाले म्हणायचं मग काय.
टोपलं घ्यायचं या.
टोपलं तिकडं
चला काकड्या टमाटा वीस रुपये किलो वीस. भेंड्या तीस रुपयाला डोबळे दहाला पावशेर घ्या.
काय घ्यायचं का चा फीप डोक्याला काय?
बोला टमाटा वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. हाय चांगले घ्या टमाटे वीस रुपये किलो, वीस रुपये किलो टमाटे, वीस रुपये किलो टमाटे. काकडी देऊ का एक किलो वीसचा? शेवगा, भेंडी, बोल, मिरची, डोबळे दहाला पावशेर आज. चला वीस रुपये किलो वीस. बोला डोबळी दहाला पावशेर. हा
बघावं.
घ्या टमाटा वीस रुपये किलो वीस. दोन किलो काही नाही या पिशी घेऊन चालेल का?
हा दोन किलो करा. चांगली टाकावं.
खराबच नाही आणले आम्ही. चला बॅग.
लय अवघड आहे आज. त्याला कर्ज होईल कमीत कमी दोन एक लाख रुपयाला. लय अवघड आहे बाजार.
फुलवर केवढा आहे?
हा फुलवर लावला झाला गोळा.
फुलवर हे घ्यायचं का आपला तात्पुरतं पण हे काय तिथं फुलवर?
कुठं आहे त्या फुलवर? नको
हा हा बरं, तुमचं काय काय होईल सांगा.
हे दाम.
दहा वीस
धरावं. टोमॅटो कसं आहे?
टमाटा वीस रुपये किलो. हो काय तुमचे ऐंशी. बरं तुमचं काय काय होईल? टमाटे दोन किलो चाळीस.
टमाटर आहे.
चला डोबळ्या दा फुलवर दा या टमाटा वीस, काकड्या वीस, वीस रुपयाला किलो. हा वीस काय शेवगा वीस ला पैसे होता ते पण संपला आता.
शेंगदाण कसं किलो आहे तर
शंभर शंभर रुपये किलो.
शंभर.
द्यावा बघावं शेंगदाणे खाऊन.
तीस रुपये
तुलाच उपास आहे, तो खाऊन बघायला
ताई
काय द्यायचं? बघ वीस रुपयाला
चांगला आहे का?
आज पाव वीस रुपये किलो, तू चाळीस रुपये पावशेर, एकशे दहा रुपयाला भाजीपाला घेऊन या. थोडं धान्य दिले त्याला.
द्यावा
किती
एक किलो दे.
हा
तुमची
बघ नाही तर घेऊन मोकार बसतो.
डाळ डाळ नाही का?
अर्धा किलोच घे नाही ते.
तुम्ही बघा ना उस्त खाऊन
हा भाऊ दोन मिनिटं जरा
मुलगा तीस रुपये पावशेर, चाळीस रुपये सत्तर अर्धा आहे. शंभर रुपये, शंभर रुपये
कसे
चांगली.
तीस रुपये पावशेर. एक किलो कोणाला?
नाही
हा
सोयाबीन हा
वीस रुपये काय
होय
एकशे वीस रुपये किलो.
सोयाबीन कसं आहे? सोयाबीन होय
काय
काय ऐका येत नाही का काय तुम्हाला? सोयाबीन कसं आहे?
वीस रुपये वीस. एक दोन तीन चार जण बोलले, आता पुन्हा ऐकायचं
द्या ना मग आम्हाला सोयाबीन. अजून एक द्या. हम्म
काय पावशेर का? पावशेर तीस आहे, अर्धा किलो पन्नास आहे.
अरे इकडं कुठं पुन्हा हो टोपलं होय तिकडच्या कडेला आहे, पार पलीकडच्या कडेला.
कुठं आहे टोप ना?
तिकडे आहे, तिकडे बघ का, तिकडे आहे पा, तिकडे जावं लागेल आपल्याला.
चला, कोण देणार आहे? चहा चहा बोला. चहा कोण देणार आहे?
ऋण आहे तुझे ऋण आहे आम्हाला या म्हणा ते पुढे म्हणा की जत्रा भरली आता दवाखान्यात
चल. पण ते शंभराच्या कमी टोपलं देत नाही भाऊ. मग ते शंभर रुपयाला आणलं होतं मी टोपलं.
लय हात दुखायला लागला माझा.
दर ती केळाच दर आहे हातात आणि किती कशी माया.
वांगी घ्यायचं
कुठं गेलं?
एक.